बबनराव लोणीकर हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचा आम्ही आदरच करतो, परंतु त्यांनी जे शेतकऱ्यांबद्दल केलेलं वक्तव्य ते अत्यंत चुकीचं आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, शेतात तो कष्ट करतो. राज्य आणि केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना जी मदत केली जाते ही जनतेला दिलेल्या करातूनच ती केली जाते. सरकार शेतकऱ्यांना मदत करत नाही, ते काही उपकार करत नाही. त्यांनी असं वक्तव्य करून शेतकऱ्यांच्या भावना दुखावलेल्या आहेत. आम्ही त्यांच्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करतो, असं भास्कर भगरे यांनी म्हटलं आहे.
सर, बबनराव लोणीकरांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याबद्दल काय सांगाल?
अ, मी तसा बबनराव लोणीकरांचा आदरच करतो, कारण ते ज्येष्ठ नेते आहे. परंतु ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये त्यांनी विधान केलं की केंद्र सरकारकडून सहा हजार रुपये दिले जातात, राज्य सरकारकडून सहा हजार रुपये दिले जातात आणि त्यामुळे शेतकऱ्यांना जे पैसे मिळतात त्याच्यावरती शेतकरी कपडे घेतात. अरे शेतकरी हा खऱ्या अर्थानं या देशाला पोसण्याचं काम करतो. शेतामध्ये काबाड कष्ट करून घाम गाळून शेतामध्ये सोनं पिकवण्याचं काम करतो आणि त्या शेतकऱ्यांना जी मदत बारा हजार रुपये केंद्र असेल राज्य सरकारकडून दिली जाते. आता केंद्र आणि राज्य सरकार ही ज्यांच्याकडे जे पैसे येतात हे कराच्या रूपाने, म्हणजे तुमच्या आमच्याकडून जो कर घेतला जातो त्याच्यातूनच जातात. मग सरकार जरी देतं तर सरकार काही शेतकऱ्यांवरती उपकार करत नाही, एक मदत करण्याचं काम करतंय. परंतु अशा पद्धतीने वक्तव्य करून शेतकऱ्यांच्या भावना दुखवण्याचं काम करत असतील तर त्याचा मी निषेध करतो. शेतकरी आहे म्हणून हा देश आहे असं मला वाटतं आणि म्हणून शेतकऱ्यांचा सन्मान ह्या प्रत्येक देशवासियांनी केला पाहिजे, राज्यकर्त्यांनी केला पाहिजे. अशा पद्धतीने वक्तव्य करून शेतकरी वर्गाला बदनाम करण्याचं काम कोणी करू नये असं मला वाटतं. निवडणुकीच्या काळामध्ये अशा पद्धतीने लाडक्या बहिणींना पैसे देऊन म्हणजे एका बाजूला सरकारची तिजोरी ही लाडक्या बहिणींसाठी खुल्ली केली, हा सुद्धा पैसा शेवटी जनतेचा पैसा आहे. शेवटी लाडक्या बहिणी या प्रत्येकाच्या आहेत. गोरगरीब महिलांना याच्यातून खूप मोठा हातभार या लाडक्या बहिणींच्या माध्यमातून लागलेला आहे. शेवटी सरकारने उपकाराची भाषा न करता ते शेवटी बहिणींना किंवा स्त्रियांना देणं होतं आणि ते देण्याचं काम केलं आहे. आणि म्हणून अशा प्रकारची वक्तव्य बुवा आम्ही केलं आम्ही केलं करण्यापेक्षा ही राज्यकर्त्यांची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी राज्य शासनाने केली आहे. त्यामुळे कोणी त्याचं क्रेडिट घेऊ नये. शेवटी शासनाचा जनतेचा पैसा आहे, तो जनतेला राज्य शासनाने दिलेला आहे.